Hello guys, तर पोशांनो आता आपण आलोय मस्तपैकी कशेळी बीचला आणि पार्किंग वगैरे इकडे ह्या साईडला बघू शकता. इकडे आपण बाईकची पार्किंग वगैरे केले आणि इथून तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हा आहे कशेळी बीचचा view point.
Hello guys, welcome back to another video. आणि पोशांनो, आज आहे आपला कोकण राईडचा दिवस चौथा आणि मस्तपैकी इकडे सनराईज वगैरे झालेला आहे. तर आपण आता चाललोय रत्नागिरीपासून खाली मालवणकडे चाललोय बीचेस एक्सप्लोर करायला. सो let's go enjoy करा मस्तपैकी. ह्या साईडला बघून घ्या, समुद्र वगैरे आहे इकडे.
Hello guys, welcome back to another video. आणि पोशांनो आपला कोकण राईडचा आज आहे दिवस चौथा आणि आपण आलोय आज पूर्णगड एक्सप्लोअर करायला. सकाळी सकाळी एकदम मस्तपैकी सकाळचे 8 वाजलेले आहेत. चला let's go enjoy करू. हा आहे रत्नागिरीमधला पूर्णागड, तर आपण याला एक्सप्लोअर करूया. आणि याची जी ही तटबंदी आहे हा पूर्ण चिऱ्याचा दगड आहे बरं का. आणि नॉर्मल जो दगड असतो त्या दगडापेक्षा हा जो चिऱ्याचा दगड असतो याचं वजन वगैरे जबरदस्त, हा भारी दगड असतो हा. तर इथं बघू शकता हा पूर्णागड किल्ल्याचा मेन दरवाजा, एकच नंबर पोषण. आणि जसं पण किल्ल्याच्या मध्ये येतो आपण, इथं दोन आपल्याला देवड्या बघायला भेटतात. एक ह्या साईडला देवडी आहे आणि एक ह्या साईडला. देवडी म्हणजे काय तर पहारेकरी वगैरे दरवाजाचं संरक्षण करण्यासाठी पहारेकऱ्यांना बसण्याची जागा, तर ती ह्या साईडला आहे, तुम्ही बघू शकता. एकच नंबर मस्तपैकी. आणि इकडे हा किल्ल्याचा पूर्ण व्ह्यू तुम्ही बघू शकता. प्रामुख्याने जे सागरी मार्ग असायचा, जो व्यापारी मार्ग, त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी ह्या किल्ल्याचा वापर केला जायचा. आणि इथून एकदम समुद्र वगैरे एकदम जवळ आहे, जवळ म्हणजे किल्ल्याला लागूनच आहे, तुम्ही बघू शकता. आपण किल्ल्याच्या आता ह्या बाजूला आलोय आणि इकडनं हा समुद्राचा व्ह्यू बघा तुम्ही कसा दिसू राहिला समुद्र. तर बघा, सागरी मार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी ह्या किल्ल्याचा वापर केला जायचा. आणि पूर्ण हा जो दगड आहे ना, नॉर्मल दगडापेक्षा हा दगड खूप हेवी आहे, वजनाचा आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता किल्ला छोटासा आहे पण त्याचं महत्त्व अतिशय महत्त्वाचं आहे. आणि पूर्ण लाल दगड, चिऱ्याच्या दगडामध्ये याचं बांधकाम आहे.
तर मित्रांनो, हा जो आपला पूर्णगड किल्ला आहे हा रत्नागिरी जिल्ह्यात असून तो नौदलासाठी खूप महत्त्वाचा होता आणि कान्होजी आंग्रे यांनी या किल्ल्याचं बांधकाम 1724मध्ये पूर्ण केलं होतं. तर इकडं बघू शकता, हा एकदम छोटेखानी किल्ला आहे, पण नौदलासाठी मराठा साम्राज्यासाठी तितकाच महत्त्वाचा असा किल्ला होता. सो let's go, यहाँ से अभी हम kasheli beach जाएंगे और अच्छे तरह से वो एक्सप्लोर करेंगे. सो let's go, enjoy करो पोशांनो. हॅलो गाईज, तर पोशांनो आता आपण आलोय मस्तपैकी कशेळी बीचला आणि पार्किंग वगैरे इकडे ह्या साईडला बघू शकता. इकडे आपण बाईकची पार्किंग वगैरे केले आणि इथून तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हा आहे कशेळी बीचचा व्ह्यू पॉईंट आणि तिथं आपल्याला जायचं आहे त्या साईडला. इकडनं असं, इकडनं असं होऊन आणि इकडनं तिथं आपल्याला जायचं आहे त्या पॉईंटला. आणि इकडचा व्ह्यू बघा, समोर हा समुद्र एकदम निळाशार. हॅलो गाईज, तर पोशांनो आपण आलो होतो kasheli beach एक्सप्लोअर करायला. तर हे दादा आले होते जयसिंगपूरला बरं का, तर ते आपल्याला काल पण भेटले होते आणि आज पुन्हा इथं कशेळी बीचला भेटले. तर हे हाय बी करा मस्त. ते कोल्हापूरकर आहेत बरं का, कोल्हापूर. चलो कोल्हापूर बोलते सबको बोलते. पोशाव तुम्हाला वाटेल बरं का, kasheli beach एकदम म्हणजे आपण बाईक पार्किंग करायचे आणि लगेच सू जाऊन कचाकच फोटो काढायचा, ते ही चुकीची गोष्ट आहे. थोडासा घाम गळायला लागतो, म्हणजे उतरायला तुम्हाला काय नाही वाटेल, पण जेव्हा तुम्ही चढसाल ना तुमची गांड फाटेल. अगोदर काही वाटणार नाही तुम्हाला. आता तुम्हाला मी घेऊन चालू आणि ह्या पायऱ्या उतरू राहिलो, उतरताना काही नाही वाटत, पण चढायला चांगली लागून जाईल हे आता समजू राहिलंय मला, पण जाऊ द्या आता. तर हे बघा, ह्या साईडला आपल्याला जायचं आहे इकडे त्या साईडला तो पॉईंट जो आहे सगळ्यात जास्त म्हणजे तुम्ही ड्रोन शॉट वगैरे तिथले बघितले असाल कशेळी बीचचे. चला ना पोशांनो, सगळीकडे करुंदीची झाडं आहेत हो. ह्या पहा पोशाव, काचा काय करुंदी ना, आंब जांभळा, त्याच्यानंतर काजू बिजू चिकू, त्याच झाडं आहेत इकडं मोकार करून. तर आता अजून नाही फुला बिला येईल. हे बघा, आता आपण ह्या पॉईंटला आलो आणि तिथं जायचं आहे तो पॉईंट, सेल्फी पॉईंट सगळ्यात भारी. आणि खाली बीच पण आपण एक्सप्लोअर करू, बीचला पण खाली जाऊया.
हे भावांनो, मस्तपैकी आपण आता आलोय कशेळी बीचला. इथं बघू शकता इकडचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो मी, हे बघा. आणि हा आहे व्ह्यू पॉईंट बरं का, टेबल पॉईंट. इथून फोटो वगैरे सेल्फी वगैरे काढतात, बघू शकता तुम्ही, सुपर डुपर. आणि इकडं बघा आपल्याला अजून खाली पण उतरायचं आहे, तर ह्या साईडला इकडे जायचं आहे बघा, तिकडनं अशी वाट आहे आणि इथं खाली जायचं आहे, तिथं पण फोटो काढू मस्तपैकी. आणि इकडचा हा समुद्र बघा एकदम मस्तपैकी. हॅलो गाईज, this side तुमचा आदिवासी मोटर ब्लॉगर रायडर 6268. आणि इथला कशेळी बीचचा व्ह्यू बघा पोशा हो, अभी देखो या येत्र येत्र येत्र, खतरनाक ना भविष्यानो व्ह्यू, एकदम पैसा वसूल. आम्ही तिकडेच आहे आज मस्तपैकी. आणि तिकडं तो टेबल पॉईंट आहे वरचा, हा बघा तुम्ही बघू शकता तो टेबल पॉईंट. इकडनं आपण खाली आलो आणि बीचचा व्ह्यू पहा, वाव. आणि पोशाव इकडं खोपचा आहे, पोशाव इकडं गुहा आहे बरं का ह्या साईडला, एकदम खतरनाक. आणि पाणी डायरेक्ट इकडे तर रातकर वरती उडत आहे एकदम जबरदस्त. आणि तो तिकडचा व्ह्यू पॉईंट म्हणजे एकदम सुपरच आहे इथला व्ह्यू. आणि काय सांगायचं पोशान, इथं प्री वेडिंग शूटिंगसाठी पण आलेत बरं का, एकच नंबर पोशानो व्ह्यू. आणि इकडं तुमचा आदिवासी मोटो ब्लॉगर रायडर 6268, कसा आहे व्ह्यू पोशानो मला सांगा कमेंट करून. लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे बघा, वाव सुपर, सुलुलुलु हुलुलुलु कुलुलु.
आता गारगार वाटायला लागला पोशाव. पहा समुद्र कसा, रस्ता बघा. आणि सर्व पोशांनो आंब्याची झाडं बरं का, सगळ्या आंब्यांना आता मोहर आला, हे बघा बघू शकता तुम्ही. आणि घाट रस्ता म्हणजे कॉर्नर कसा येईल काय सांगता येत नाही, म्हणून बाईक पळवता नाही येत.
हॅलो गाईज, मस्तपैकी आपण आता आलोय सिंधुदुर्ग, जो कोस्टल बीच आहे तिथं आलोय. हे बघा ह्या साईडला, आणि समोर आहे सिंधुदुर्ग किल्ला, तिकडे जाऊ आपण. तर त्या साईडला जावं लागेल आपल्याला. आणि इकडे बघा ह्या सिंधुदुर्गचा हा कोस्टल एरिया, किनारपट्टी, तिकडं पण एक मस्तपैकी शिवाजी महाराजांचं का काहीतरी आहे ते बघू आपण. आणि नंतर इकडं अगोदर जाऊ, किल्ला एक्सप्लोअर करू आणि नंतर तिकडं जाऊ मस्तपैकी एक्सप्लोअर करायला.
तर मित्रांनो आता आपण आलोय सिंधुदुर्ग किल्ल्याजवळ आणि तिकडनं बघा तुम्हाला बोट आणून सोडते इथपर्यंत. आणि नंतर इथून आता आपण हा गेट आहे किल्ल्याचा, गेटमधून एंट्री मारू. आणि इकडचे हे तटबंदी, हे बुरुज वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम भव्य दिव्य असे बुरुज आहेत. सो let's go. आणि हे पूर्ण दगड जे आहेत ते चिऱ्याचे दगड आहेत बरं का, चिऱ्याचा दगड एकदम सुपर डुपर पोषण. चला मस्तपैकी तुम्हाला किल्ल्यामध्ये घेऊन जातो. तर आता तुम्ही बघू शकता किल्ल्याचं हे आहे प्रवेशद्वार. हे बघा भव्य दिव्य असं हे प्रवेशद्वार. आणि इथं समोर I think का मंदिर आहे, आपण बघू. हो, आणि इथं आहे मंदिर, हे बघा छान असं. आणि हे आहे किल्ल्याचं मेन दरवाजा. हे बघा त्या काळातलं लोखंड वगैरे तुम्ही बघू शकता. आणि ॲज it is जसं पण प्रत्येक किल्ल्यावरती आपल्याला बघायला भेटतं, ह्या बेवड्या तुम्ही बघू शकता सैनिकांना बसण्यासाठी, पहारेकरी वगैरे जे असतील. इथे एक छोटीशी तुटलेल्या अवस्थेमध्ये एक तोफ पण आहे. आणि आता आपण किल्ला एक्सप्लोअर करूया. सो let's go पोशांनो, एन्जॉय करो. थोडं चालून आल्यावरती मित्रांनो आपल्याला इथे विहीर दिसते. तर ही त्या काळामधली विहीर आहे, मी तुम्हाला थोडंसं वरतून दाखवतो. तर त्या काळामधली ही विहीर आहे, तुम्ही बघू शकता एकदम मस्त. आणि चप्पल घालून वगैरे जाऊ नका. हे बघा एकदम छोटीशी आकाराची ही विहीर आहे, त्याच्यामध्ये मस्त पाणी आहे पिण्यासाठी. चला पोशांनो थोडंसं पुढे जाऊ आपण. तर मित्रांनो सिंधुदुर्ग जो किल्ला आहे, किल्ल्यावरती शिवाजी महाराजांचे इतिहासकालीन आबेदार आरमाराचे साक्षीदार वस्तू आहेत. तर हे म्युझियम आहे आणि म्युझियमचा दर 10 रुपये आहे. तर 100% या आणि ते म्युझियम वगैरे बघा, एक्सप्लोअर करा. तर मित्रांनो अजून किल्ल्यावरती एक महादेव मंदिर आहे, त्यानंतर आपली दूध बावडी तुम्हाला मी दाखवली. तर मित्रांनो आता आपण चाललोय छत्रपती शिवाजी महाराजांचे हाताचे आणि पायाचे ठसे आहेत त्या दिशेकडे, म्हणजे त्या ठिकाणाकडे चाललोय आपण बरं का. सो let's go, enjoy करू. आणि हा सिंधुदुर्ग किल्ल्याचा आहे व्ह्यू बघा तुम्ही. हे बघ हा आहे नगारखाना बरं का, म्हणजे प्रवेशद्वाराच्या वरतीच असतो नगारखाना. तुम्ही बघू शकता इकडं नगारखाना आहे. हे बघा नगारखान्याचा व्ह्यू. आणि हे लक्ष ठेवण्यासाठी बघा विंडो कसे आहेत प्रवेशद्वारावरती. हे बघा
बघू रे बाळा, दिसतात काय?
हा आहे ना इथं बघा, इथं दिसतं दिसतं असा पंजा आहे खाली बघा खाली.
दिसत का?
तर मित्रांनो ह्या साईडला होता हाताचा पंजा आणि इथं आहे आपलं हे ठस्सा ह्या साईडला खाली.